नमस्कार साहेब.
नमस्कार, बोला.
सर, ते आता तुमचा एक व्हिडिओ पाहिला ना आता.
काय म्हणलं भाऊ?
राजू पवारच बोलता ना?
हो, बोला ना.
सर, आपलं गाव कोणतं हो?
जालना जिल्हा.
सर, माझा बी जालना जिल्हा आहे. गाव?
मानेगाव.
मालेगाव.
मानेगाव, मानेगाव खालसा.
मानेगाव कोणाला सर हे? आम्ही बदनापूर तालुक्यातून बोलतो.
हे रामनगर. बदनापूरमध्ये कोणतं गाव?
तळणी तळेगाव.
तळणी तळेगाव ना?
हा, म्हणजे तळेगाव भोकरदनमध्ये येतं आणि तळणी बदनापूर येतं, पण आम्ही त्या ह्याच्यामध्ये आहे.
म्हणजे दाभाडीच्या बाजूबाजूला आहे ना?
नाही सर, तळेगावपासून सनी आपलं अलीकड राजेवाडी बघितली सर तुम्ही, मासला राजेवाडी?
हा, मसला वगैरे माहिती आहे.
हा सर, मासला मासल्यापासून 2-3 किलोमीटर सर समोर आहे.
ओके ओके मानेगाव जे आहे ना, रामनगर साखर कारखाना आहे का?
जालन्याच्या पुढे आला का सर हे?
हा, जालन्याच्या पुढं आहे.
अच्छा.
जालना.
सर, ते तुम्हाला मी गेल्या वर्षी फोन केला होता बघा उन्हाळ्यामध्ये.
हा हा हा
सुपर टार्गेट विषयी.
ओके.
तर मी ती ती एक बीजवाई आणली ती सुपर टार्गेट BG 2.
हा हा
पण लावली तर एक एक नंबर क्वालिटी सर आता.
एक नंबर आहे ना?
हा.
Okay okay.
त्यामुळे एकदा सरांना एकदा पाहायला बोलू एकदा आपल्याला.
चालेल ना, चालेल. येतोय मी तिकडं मंगळवारी. आता आज गणपती, उद्या परवा दिवशी येतोय. तुम्हाला फोन करतो, नंबर शो करतो.
हा, तुम्ही मला सांगितलं होतं सृष्टी सेवा कृषी सेवा केंद्र नाही का तळेगावचं?
हा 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 तळेगावचं.
हा, तर मग तिथूनच घेतली मी ती.
Okay okay okay.
हा.
चालेल चालेल, भेट देतो मी. रोडवर आहे का आपलं गाव?
सर, हा गाव रोडवर आहे, पण आता थोडी जमीन आतमध्ये आहे ना.
चालेल ना, चालेल, काय अडचण नाही. आता असले तरी आपण व्हिजिट देऊ ना.
हा, चालेल सर. सर, तुम्ही काय करा सर, आले बी सर ना तर माटल्यावर या सर तुम्ही.
चालेल, मसल्यावर आले कॉल करतो मी तुम्हाला.
हा, मासल्यामधून सनी.